आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपले मंचाच्या वतीने स्वागत.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक एकोणीस या मैदानातील सुटला आणि एकोणीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर अशी लढत आहे. गाडी क्रमांक एकोणीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी रणवीर मोती फॅन्स क्लब पैलवान सुहास सेठ मारणे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला, नवीन खरेदी पाहिली. समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडी मुळशीकरांचा उजवी.